आपण म्हणतोय हा देश लोकशाहीचा देश आहे, आपण निवडणूक प्रक्रिया मधून देशाचं सरकार निवडून देतो, परंतु आज पश्चिम बंगालमध्ये जी घटना झाली एका महिलेवरती, एका डॉक्टर महिलेवरती जी स्वतःचं काम करत होती, तिच्यावरती जर दिवसाढवळा अन्याय होत असेल, तिच्यावरती म्हणजे इतकं बोलावं वाटत नाही, एका महिलेवरती दिवसाढवळा रेप केला जात असेल, तिचा खून केला जात असेल, आणि तेही त्या राज्याची महिला मुख्यमंत्री असताना, किंवा आपण या देशाला सावित्रीचा वारसा सांगतो, झाशीच्या राणीचा वारसा सांगतो, मग हा वारसा फक्त सांगायचंच का? त्याचा काही उपयोगच नाहीये. कारण की जर महिला सुरक्षित फील करत नसेल, या घटनेचा SFI तीव्र निषेध करते. त्याचबरोबर टीस मध्ये जी प्रकरण झालं, टीसचा विद्यार्थी रामदास, ज्याने की फक्त स्वतःच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उपयोग केला, काय केलं त्याने, तर त्याला मिळत नसलेल्या काही योजना असतील किंवा विद्यार्थ्यांवरती होणारा अत्याचार असेल, तर या अत्याचाराच्या विरोधात तो बोलला आणि याच अभिव्यक्ती स्वातंत्र्यामुळे त्यांनी त्याचं मत मांडल्यामुळे Tata Institute of Social Sciences, खरं तर Tata Institute of Social Sciences जर स्वतःला सोशल सायन्स मधली रिसर्च संस्था जर म्हणून घेत असेल, तर त्यांनी एकदा स्वतः रिसर्च करावा की सोशल सायन्सेस मध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नावरती बोलायचं नाही तर कोणी बोलायचं. स्वतःच्या प्रश्नांसाठी जर एखादा विद्यार्थी बोलत असेल, त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जर उपयोग करत असेल आणि लोकशाही म्हणून घेणाऱ्या याच देशामध्ये त्या विद्यार्थ्याचं जर निलंबन केलं जात असेल, तर ही अतिशय क्रूर आणि निषेधात्मक बाब आहे. या टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचा देखील SFI Pune शहर कमिटी आणि महाराष्ट्र राज्य तीव्र अशा प्रकारचा निषेध करते. त्याचबरोबर उरणमध्ये देखील जी घटना झाली, म्हणजे खरंच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगतो या महाराष्ट्राच्या भूमीला, परंतु त्याच छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांना सुरक्षित वागवलं किंवा एखाद्याच्या लेकीबाईला हात लावला तर त्या बांजे पाटलाचा हात पाय मोडून टाकले. तर खरंच आपल्याला लाज वाटली पाहिजे की आपण त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगतो आणि महाराष्ट्रामध्ये दिवसाढवळ्या अशा घटना घडतात आणि त्या महिलेला, एखाद्या व्यक्तीला न्याय मिळत नाही. तर न्याय व्यवस्था खरंच जर जिवंत असेल, हे सरकार जर खरंच जिवंत असेल, या देशाचं सरकार किंवा त्या पश्चिम बंगालमधलं सरकार जर जिवंत असेल, लोकशाहीच्या आधारे जर ते निवडून आलेलं असेल, तर यापुढे त्यांना त्यांनी नक्की न्याय मिळवून द्यावा आणि झालेल्या सर्व घटनांचा मी SFIच्या वतीने तीव्र असा जाहीर निषेध व्यक्त करते.